नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील महेश कोठारे यांची निर्मिती असलेली पाहिले न मी तुला ही मालिका प्रचंड गाजली होती. काही दिवसांपूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला. मात्र मालिकेत उषा मावशी म्हणजेच अनिकेतची आई हे पात्र साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेत्री varsha dandade यांचा भीषण अपघात झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये त्यांच्या पाठीच्या मणक्याला आणि उजव्या पायाला भयंकर दुखापत झाली आहे. मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आणि यातून सुखरूप बरी व्हावी अशी इच्छा त्यांनी आपल्या चाहत्यांकडे व्यक्त केली आहे. अभिनेत्री varsha dandade यांची नांदा सौख्य भरे या मालिकेत साकारलेली भूमिका ही प्रचंड गाजली. या मालिकेत त्यांनी वच्ची आत्या हे पात्र साकारले होते. याशिवाय त्यांनी मराठी रंगभूमी तसेच नाटक आणि चित्रपटातही उत्तम भूमिका साकारल्या आहेत. तर अभिनेत्री varsha dandade हे लवकरात लवकर बरी व्हावी अशी चाहत्यांची इच्छा आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.